सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. व्हिडिओ बनवायचं कारण ह्या बार्टीमध्ये जे प्रशासकीय अधिकारी बसलेले आहेत त्यांचा जो मनमानी कारभार चाललाय त्याला कुठेतरी चाप बसला पाहिजे. बार्टी काय तुमच्या बापाची मक्तेदारी नाही, कुठलेही निर्णय मनाने घ्यायला. समाज एवढा भिकारी नाही. आमच्या समाजाला बाबासाहेबांनी राजा बनवून गेलेले आहेत, त्यामुळं कुठं खाण्यासाठी पिण्यासाठी समाज येत नाही. स्वतःच्या चटणी भाकर संगट घेऊन समाज येतो तिथं. ह्या तुम्ही पंक्ती, खानावळी, पाकिट जेवणाचे हे तुमच्या घरी द्यायचं. माझ्या समाजाला त्याची गरज नाही. माझ्या समाजाला माझ्या बापानी सांगून गेलेलं आहे, एक घास कमी खा, एक भाकरीचा तुकडा कमी खा, पण एक पुस्तक जास्त वाचा. तर त्यासाठी बार्टीतून निधी हा पुस्तकासाठी द्या, फेलोशिपसाठी द्या, बाकीचे जे असतील स्कॉलरशिप हे ते त्यासाठी हा निधीचा वापर करा. आमच्यातले जे काही चुत्या असतील ना ह्या अशा मागण्या करणारे, पहिले तर त्यांच्या कानाखाली आवाज द्यायला पाहिजे. तर बार्टीच्या अधिकाऱ्यांना लक्षात घ्या, पैसा योग्य ठिकाणी वापरा. हे असल्या आलतू फालतू गोष्टीला पैशाचा वापर करू नका, नाहीतर बार्टी ऑफिसमध्ये घुसायला वेळ लागणार नाही. आणि एकदा जर घुसलो ना त्याचे परिणाम भयंकर होतील. ही छोटासा इशारा सांगतोय. आज 100 दिवस झालं पोरं उपोषणाला बसलेत, त्यांच्याकडे लक्ष नाही. तुम्ही पंक्ती बसवता, कोणाचं ऐकून पंक्ती बसवता? त्या पैशाचा वापर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठीच झाला पाहिजे. इकडं तिकडं पैसा जर त्याचा हिसाब मागणार, तुमच्या उरावर बसून त्यांचा हिसाब आम्ही मागणार. हे असले धंदे बंद करा, नाहीतर दलित पॅंथर सेना तुमच्या ऑफिसमध्ये घुसून तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. जय भीम, जय संविधान.